नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
आमदार सुनील शंकरराव शेळके यांच्या संकल्पनेतून आदिवासी ठाकर कातकरी समाजासाठी विशेष सेवा अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अभियानामध्ये घरकुल योजना, जातीचे दाखले तसेच शिधापत्रिका काढण्याच्या प्रक्रियेसाठी नागरिकांना सहकार्य करण्यात आलंय. या अभियानाद्वारे शेकडो नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यात आलाय. सेवा अभियान बारा आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महादेव मंदिर गावठाण शिळींब येथे आयोजित करण्यात आले होते. या अभियानाद्वारे तिकोणा, जवन नंबर एक दोन तीन, आजिवली, वाघेश्वर, कादव, शिळींब, बोडशीळ, डोंगरवाडी, कोटमवाडी, चावसर, मोरवे, तुंग आणि कोळे चाफेसर या गावातील नागरिकांना आवश्यक सेवा प्रदान करण्यात आल्या. काल गुरुवारी या अभियानाची यशस्वी सांगता झाली. अभियानाच्या समारोपाप्रसंगी प्रांताधिकारी सुरेंद्र नवले आणि मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख तसेच राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष संतोष किसन कडू, शिळींब ग्रामपंचायत सरपंच सिद्धार्थ कडू तसेच राहुल जगताप, शहाजी कडू, मधुकर कडू, मधुकर केदारी, मधुकर पवार, महादू मोरे, रघुनाथ पवार, गणपत पवार, बबन धनवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या विशेष उपक्रमाच्या माध्यमातून अनेक आदिवासी ठाकर कातकरी बांधवांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळाला. अभियानातील प्रमुख निष्कर्ष: जातीचे दाखले वितरित एकशे चौऱ्याहत्तर, घरकुल योजनेअंतर्गत अर्ज सदतीस, रेशन कार्ड प्रक्रियेसाठी अर्ज सत्तर, आभा कार्ड बावीस. या अभियानामुळे अनेक गरजू कुटुंबांना शासकीय योजनांचा लाभ मिळाला असून भविष्यात अशा उपक्रमांचं आयोजन करून अधिकाधिक नागरिकांना मदत करण्याचा मानस आमदार सुनील शेळके यांनी व्यक्त केला आहे.
आमदार महोदयांनी अ, मागील रविवारी तुंग, मोरवे, चाफेसर या ठिकाणी अ, जनसंवाद यात्रा अ, लोकांना भेटण्यासाठी यात्रा आयोजित केली होती. याच्यामध्ये अ, काही कातकरी बांधवांनी विशेष करून शिळींब, चावसर, कोटमवाडी, तुंग या भागातील लोक आमदार महोदयांना भेटून यांना जाती दाखले काहींना उपलब्ध नाही आहे, घरकुल नाही आहे. तर या आमदार महोदयांनी यांना एक शब्द दिला की घरकुलासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करू आणि घरकुल यांना मिळवून देऊ. आणि आपण या घरकुल योजनेसाठी प्रथमतः जाती दाखला खूप महत्त्वाचा असतो. आपण या ठिकाणी जाती दाखला याचा कॅम्प आपण आयोजित केलेला आहे. काल आपण या ठिकाणी एकशे चार लोकांचे फॉर्म भरून गेले आणि आत्ता दुपारपर्यंत अडतीस लोकांचे फॉर्म भरलेले आहेत. तरी या असणाऱ्या अ, घरकुल योजनेसाठी जे आपल्या कातकरी बांधवाला खूप महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय आहे, आपण हे दाते दाखले भरून घेतलेले आहेत. आणि दुसरा विषय असा आहे, काही लोकांकडे माझ्या माहितीप्रमाणे घरकुलाचे अठ्ठावन्न फॉर्म भरून घेतलेले आहेत, रॅशनिंग विभागाचे असणारे सत्तावन्न फॉर्म भरलेले आहेत. आणि आज आपण काही लोकांचे निवडणूक यादीमध्ये नाव नाही किंवा मतदार यादीमध्ये नाव नाही आहे त्यासुद्धा आपण फॉर्म भरलेले आहेत. मी आपल्या या मीडिया मीडियामार्फत सगळ्या विनंती करतो की आम्ही दर या पंधरा दिवसांनी एक महिन्याने कॅम्प आयोजित करणार प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी. त्या ठिकाणी आदिवासी कातकरी बांधवांनी, ठाकर बांधवांनी या असणारा जो काय आम्ही कॅम्प आयोजित करणार याचा लाभ घ्यायचा आहे आणि सर्वांनी विशेष करून माझ्या कातकरी बांधवांनी याच्यावरती लक्ष ठेवून असावं ही विनंती करतो. धन्यवाद.
आज आपल्या शिळींब ग्रुप ग्रामपंचायतमध्ये सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून जे शिबिर आयोजित केलेलं आहे, जो कॅम्प लावलेला आहे, त्यामध्ये सर्व ग्रामस्थांचे रेशन कार्ड, आधार कार्ड, त्यानंतर बाकीचे इतर कागदपत्र या ठिकाणी सर्व चांगल्या रीतीने, चांगल्या सहभागाने आणि चांगल्या मोठ्या संख्येने काम चालू आहे. सर्व अधिकारी व त्यांची सुनील अण्णा शेळके यांची सर्वांची टीम ह्या कॅम्पमध्ये सर्व सतर्क राहून चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि ज्या काही लोकांच्या अडचणी असतील ते लोक या ठिकाणी येऊन त्या अडचणीचं निवारण करत आहेत. त्याबद्दल मी सुनील अण्णा शेळके यांचं आमच्या गावामध्ये कॅम्प आयोजित केला त्याबद्दल अण्णांचे मी एकदा आभार मानतो.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.